हो. 23 मे 2025 उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण शिबिर आहे. राहुल पाटील आपला इथे सत्कार होतोय, आत या.
संजय जाधव सर चिंचोली यांनी मैदानात येऊन जायचं आहे. पांडुरंग राजू शेडगे यांच्याकडून अजय शेडगे यांना 500 रुपये बक्षीस. धन्यवाद.
आणि ऑलिम्पिक वीर बंडा पाटील मामा यांना तानाजी मोहिते पाटील साहेब यांच्या वतीनं, शाखा प्रमुख ठाणे यांच्या वतीने 1000 रुपये देऊन सत्कार होणार आहे. मामा, पैसे हातात घ्या. आणि मैदानाचे मार्गदर्शक राहुल पाटील, जर हात वरती करा. राहुल पाटील, ज्याने शेडगेवाडीला गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांच्यासाठी तालीम उभा केलेली आहे, त्या राहुल पाटील यांचा सत्कार नाटवडे, शेडगेवाडी आणि मोहरे यात्रा कमिटीच्या वतीने होतोय. नानाजी नाटुलकर, संभाजी मोहिते आणि रवींद्र शेडगे त्यांना फेटा गुंडळा. दोन लोक 4 वाजल्यापासून माहिती देत आहेत. आज तिकडे खजिनदार मंडळी राहिल्या. खजिनदार मंडळी आपण आज परत चला. खजिनदार प्रकाश पाटील हात वरती करा. राजूभाऊ, गणेश शेडगे, प्रकाश होणारे, तुम्ही तिघात आत परत जावा. अर्थमंत्री तुम्ही राहिलाय आणि आमचे मार्गदर्शक संभाजी मोहिते, रवींद्र शेडगे तुम्ही आज जावा. पत्रकारांचा सत्कार तिथंच करून घ्या ना. तुलकर गेलाय तो. अरे युट्यूब चॅनल हो होय. राहुल पाटील यांचा सन्मान होतोय. धन्यवाद. युट्यूब चॅनल ऑपरेटर मान्य ओंकार जाधव यांना मान्य दिनकर शेडगे नाना हात वरती करावं यांच्या वतीनं 500 रुपयाची रोख देऊन झालेली आहे. दिनकर शेडगे नाना यांच्या वतीनं ओंकार जाधव चिंचोले यांना. खजिनदार मंडळी खाली या. खजिनदार संभाजी मोहिते तुम्ही जावा ना. रवी भाऊ, प्रकाश पाटील, गणेश शेडगे आणि प्रकाश होणारे आत येऊन परत जावा. खजिनदार आपलं स्वागत आहे. लय चांगल्या कुस्त्या आखाड्यावरती लागल्या. धावे तुटो ना तर पारंबी तुटो, कुस्तीचा निकालच लागणार आहे. आणि विक्रम शेटे, विक्रम शेटे समोरून 7 विजय. सर्वांचे उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचे सहकार्य दिल्याबद्दल जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार. नाटवडे, मोहरे आणि शेडगेवाडी यात्रा कमिटीच्या वतीनं सर्वांचे उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचे सहकार्य दिल्याबद्दल जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार. धन्यवाद.